Phule Shahu Ambedkar Bahujan विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड या ठिकाणी आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना करण्यात आले शैक्षणिक साहित्याचे वाटप. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील श्रावस्तीनगर भागातील फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र या ठिकाणी दिनांक 1 जून 2025 रोजी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रथमतः महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बुद्धवंदनेने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रविभाऊ पोटफोडे, सामाजिक कार्यकर्ते, किरण भाऊ सदावर्ते, सामाजिक कार्यकर्ते, अतिशराज भोसले, सामाजिक कार्यकर्ते, चंद्रभान सूर्यवंशी, पत्रकार यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित संयोजक समिती, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राजू मोरे, भगवान गायकवाड, दिगंबरदादा हनुमंते, सुभाषदादा लोखंडे, राहुल गायकवाड, विनोद कांबळे, राहुल बहादुरे, अविनाश खंदारे, अरुण जमदाडे, शैलेंद्र दवणे, राजू बहिरेकर, शैलेंद्र जोंधळे, सचिन गायकवाड, लक्ष्मीबाई गायकवाड, संघमित्र हनुमंते, सुरेखा गायकवाड, विशाखा कांबळे, सारिका खंडागळे यांच्यासह विद्यार्थी आणि नागरिकांची यावेळी उपस्थिती होती. या सर्वांनी लोकप्रिय आमदार, लोकनेते बालाजीराव कल्याणकर यांना वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा दिल्या.
नमस्ते, माझं नाव आरुषी रावशाने आहे. मी आता चौथी वर्गात शिकते. माझं घर इथं आपलं ते टेलरचं दुकान, त्याच्या बाजूला एक गली आहे, तिथं आहे. आणि मी हे ट्युशनच्या बारेनं बोलणार आहे. आमचे ते सर, आमच्या सरांचा वाढदिवस आहे. आमदार कल्याणकरचा सरांचा वाढदिवस आहे. त्याच्याबद्दल इथं हे केले, वाटप केले या वह्या पुस्तकं त्यांनी. वह्या आहे, वही वाटप केले, एक पेन वाटप केले आणि एक उजळणी वाटप केले, सचित्र बालमित्र. त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहे. त्यांचा खूप खूप अभिनंदन करते मी. आमदार सरांना यांच्या वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना माझा जय भीम. माझं नाव अनुजा अंकुश राक्षस. मी येत्या आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव टायनी एंजल स्कूल. मी राहते श्रावस्ती नगर, नांदेड, गली क्रमांक 1. राहुल सर यांनी सगळ्या अभ्यासिका वाचनालयामध्ये वही, पेन, उजळणी, इतर वस्तू वाटप केल्या आहेत लय सारे. आणि आमचं कधी पण डान्स होते. आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आज आपण श्रावस्ती नगर येथील फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळातर्फे महात्मा फुले वाचनालयात जमलेले आहोत. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आज माननीय आमदार बालाजी कल्याणकर यांच्या जन्मदिवसानिमित्त आज मुलांना आपण शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. वही, पेन वगैरे सर्व दिलेलं आहे. या निमित्तानं आपण इथं सर्व जमलेले आहोत. याच्या व्यतिरिक्त आपण इथं बरेचसे कार्यक्रम साजरे करतो, जसे की सामाजिक कार्यक्रम, वयोश्री योजना झाली, आपण शिबिर आपण आयोजन केले आणि इथं मुलांना मोफत शिकवणी आपण देत असतो. जवळपास एक वर्ष झालेलं आहे इथं. तर सर्व विद्यार्थ्यांना आपण इथं मोफत शिकवणी, पुस्तकं, वह्या, पेन हे सर्व आपण वाटप केलेलं आहे. तर आपल्या संस्थेचे अध्यक्ष राहुल गायकवाड यांनी हे सर्व आयोजन केलेलं आहे. दिगंबरदादा हनुमंते, राहुल बहादुरे, सुभाष लोखंडे या सर्वांनी मिळून इथं आपल्याला वेळ दिलेला आहे. त्यामुळे हे वाचनालय चालू आहे. तर माझी सर्वांना हे विनंती आहे की आपल्याला माहीत आहे, या एरियामध्ये वाचनालय हे चांगल्या पद्धतीने चालू आहे. तर प्रत्येकाला जसा वेळ भेटेल त्याप्रमाणे प्रत्येकाने थोडा वेळ देऊन एक तर शिकवण्यासाठी समोर यावं किंवा धम्मदान वगैरे करावं, जेणेकरून हे वाचनालय व्यवस्थित चालवल्या जाईल. सर्वांना माझं जय भीम, धन्यवाद.
आज माननीय उत्तर मतदारसंघातले लाडके आमदार साहेब बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक पेन, एक वही व सचित्र बालमित्र म्हणून एक उजळणीचं पुस्तक अशा पद्धतीनं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हा वाढदिवस या ठिकाणी नाचून गाऊन नाही तर विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी आणि समाजाच्या सुधारणेसाठी म्हणून एक उपक्रम म्हणून या ठिकाणी राबवला गेला आणि त्याच्यातून एक प्रेरणा मिळावी समाजाला, एवढा हा संदेश देण्यात आला या ठिकाणाहून. सर्वांनी या ठिकाणी रवी पोटफोडे सर, तसेच सदावर्ते सर आणि मान्यवर मंडळी, तसेच विनोद कांबळे सर, राहुल गायकवाड, दिगंबर हनुमंते सर, सुभाष लोखंडे दादा, तसेच मी सुद्धा या ठिकाणी अग्रेसर म्हणून सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी कार्यक्रम छान चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यात आला आणि समाजाला चांगला संदेश देण्यात आला. तर परत मी एकदा कल्याणकर साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
प्रथम राहुल भाऊ गायकवाड यांचं मी कौतुक करतो की यांनी असे खूप चांगले उपक्रम हर एका कार्यक्रमाला, महापुरुषाच्या कार्यक्रमाला, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि जे जवळचे आमदार, खासदार, नगरसेवक ज्यांच्या बर्थडे निमित्त ते खूप चांगले उपक्रम घेतात. पहिली ते सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांना वाटतात पुस्तकं, वह्या, उजळण्या, पेनी आणि माझी इतकंच इच्छा आहे की अशीच राहुल भाऊ गायकवाडच्या हातानं कार्यक्रम असेच याने करावे, याच्यापेक्षा मोठमोठे कार्य करावे, लेकरायला घडवावे. आज आपले दलित वस्तीमध्ये जे काही विद्यार्थी आहेत ते त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटणं खूप गरजेचं आहे आणि ते राहुल भाऊ गायकवाड यांच्या फाउंडेशन तर्फे भेटत आहेत आणि खूप खूप त्यांचं मना भावापासून मी एकदम शुभेच्छा देतो त्यांना. आणि बालाजी कल्याणकर आमच्या उत्तरचे आमदार यांनाही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.